नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण कारले खाण्याचे फायदे पाहूया. मधुमेह नियंत्रित करते. मधुमेहाच्या उपचारांमध्ये एक आवश्यक घटक म्हणून काम करतात. चयापचय नियंत्रित करण्याव्यतिरिक्त ते रक्तातील साखरेची अनपेक्षित वाढ कमी करते. मधुमेहाच्या रुग्णांसाठी ती सर्वोत्तम भाजी आहे, कारण तिचा हायपोग्लाइसेमिक प्रभाव आहे आणि त्यात विरघळणारे फायबर जास्त आहे. वजन कमी करण्यासाठी कारल्यामध्ये कॅलरीज कमी आणि फायबर जास्त असल्याने ते वजन कमी करण्यास मदत करते. रोगप्रतिकारशक्तीसाठी कारल्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असल्याने ते रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते. त्वचेसाठी कारले त्वचेला नैसर्गिक चमक देते आणि त्वचेच्या समस्या कमी करण्यास मदत करते. पचनक्रिया सुधारते. कारले पचनक्रिया सुधारण्यास आणि बद्धकोष्ठता कमी करण्यास मदत करते. डोळ्यांसाठी कारल्यामध्ये व्हिटॅमिन ए भरपूर असल्याने ते डोळ्यांसाठी चांगले असते. हृदयविकारांसाठी कारले कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास आणि हृदयविकाराचा धोका कमी करण्यास मदत करते. कर्करोगासाठी कारले कर्करोगाच्या पेशींशी लढण्यास मदत करते. रक्तशुद्धीकरण कारले नैसर्गिकरित्या रक्त शुद्ध करण्यास मदत करते. कारले खाण्याचे फायदे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.